प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेठ मोडक यांचा हिंद केसरी सुंदर उर्फ कॉकटेलसुद्धा अ, पुरंदावडे मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आपण सध्या आहोत पुरंदावडेच्या मैदानामध्ये. देवाभाऊ केसरी मैदान भरलेले आणि वाळव्या तालुक्याचा ढाण्या वाघ प्रसिद्ध बैलगाडी मालक एम एम नानांचा राजासुद्धा मित्रांनो आलेला आहे मैदानामध्ये. कसं काय नियोजन आहे आज?
आज सागर शेटने केले नियोजन.
सागर शेटने केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. ते आज कुणाला घेऊन आलाय मैदानामध्ये तुम्ही?
नमस्ते. आज अ, वाघमोडे साहेब, राहुल पांढरे साहेब आणि रणजित अजून फौजी मेजर
हां, मेजर. यांचं नाव काय बैलाचं?
बजरंग.
बजरंग. मित्रांनो अतिशय अ, शांत आणि अ, मागच्या एक मला वाटतं चार मैदान झालं एक नंबर.
चार मैदानात कंटिन्यू बोलावला लागला.
चार नंबर चार मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरलेला आहे. अ, प- कुठल्या कुठल्या मैदानात पळाला तुम्ही दादा?
जयराम स्वामी, कुकुडवाड आणि काजळला.
काजडला, म्हणजे सगळ्या मैदानात मी राहिला. वा वा. आज कसं काय नियोजन आहे?
आज चांगलं नियोजन केलेलं साहेबांनी, टॉपचं नियोजन.
टॉपचं नियोजन आहे आज. बरं, मग छत्रपती संभाजीनगरचा काहीतरी बैल आलेला आहे मला वाटतं. लाख अ, लक्षा अ, पन्नास पन्नास आपल्याला ह्याच्याबरोबर पळताना दिसणार आहे. चला तुम्हाला शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
मित्रांनो मानगरकरांचं वादळसुद्धा पुरंदावडे देवाभाऊ केसरी या मैदानामध्ये दाखल झाले. दादा कसं काय नियोजन आहे आज?
आज आहे पिंटू शेट मोडकच्या कॉकटेल.
कॉकटेल बरोबर. मित्रांनो हिंद केसरी कॉकटेल बरोबर दिसणार आहे वादळ. अतिशय सुंदर अशी बैलजोडी पळताना दिसणार आहे. चला दादा शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो अं, लक्ष पण आलाय. अं, दादा कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन झालंय चांगलं.
कोणाबरोबर करण्यात आले तरी?
बिवऱ्या म्हणून बैल आहे.
बेवऱ्या म्हणून आहे.
नमस्ते.
काय कसं काय नियोजन आहे आज?
आज अ, सम्राटच आणेल एकटा.
बरं बरं. सम्राट कसं काय बरं नियोजन आहे आज? सम्राटलाच आणले.
सम्राटचं नियोजन असं आहे, ते सुलतानमध्ये आपला पहिला सुलतान आहे ना, त्याच्यासोबत आहे.
हां अच्छा सर. बरं बरं. आणि राजाला काय झालं?
राजांनी राजा घराकडं पळणार, तिकडं गावाकडं मैदान आहे ना नऊ तारखेला तिकडं पण.
बरं, काय सेकंदाच आहे. हां, से काय छकडी छकडीचंच आहे जालटा.
हा नाही, हे तीन फेऱ्यास मैदान आहे जालट्याला.
बरं बरं बरं. चला शुभेच्छा तुम्हाला. ते राम राम.
राम राम.
नाव काय आपलं?
किरण वाघमोडे, माहिती.
माळशिरस. मित्रांनो बघा देखना किती बैल आहे. नाव काय आहे दादा?
सोना सोना.
सोन्या. मित्रांनो अं, एकदम सोन्यासारखा दिसतोय. दादा कसं काय नियोजन आहे आज?
काय नियोजन ओके अजून आहे का?
बरं बरं. अजून कोणती बैल आणलीत?
हे शंकरी गाणला, युवराज, चॉकलेट, चार आहेत बैल.
शंक बरं, चार बैल आहेत वय. जवळचं मैदान असल्यामुळे. बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो हा माळशिरसकरांचा शंकर आहे. दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं?
मारुतीमधले विसापूर.
बरं, आणि गाव कुठलं? विसापूर. आणि ह्याचं नाव काय?
त्याचं नाव चिक्या.
चिक्या आला बाय मित्रांनो विसापूरचा. ए मित्र ह्याचं नाव काय? शाहीर. कुठलं गाव? फलटणकरांचा अं, शाहीर पण आला मित्रांनो. ते नाव काय आपलं?
गणेश गावडे.
बरं, आणि कोणती बैल आणली आज?
राणा बादल.
मित्रांनो राणा बादल. हा बादल आहे का?
नाही, राणा.
राणा आहे हा. गाव कुठलं?
गुणवरे.
गुणवरे. मित्रांनो अतिशय दिसायला सुंदर आहे. आणि कुणाबरोबर पळणार आहे हा?
बादल.
बादल बरोबर. तो पलीकडचा बादल आहे का?
हा, पलीकडे बादल.
बरं चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो इकडे पाहू शकता तुम्ही हा बादल आहे. अं, बादल बरोबर पळणार आहे हा.
बघा, पाहू शकता हा बादल आहे. मित्रांनो, बुधनारवाडीचा बावड्या आहे. मित्रांनो, बुधनारवाडीचा बावड्या आलाय. निमसाखरचा टिल्या पण आलाय. हा निमसाखरचा टिल्या आहे बघा. भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक दैवत शेठ गोवेकर, ज्यांना बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं मास्टर माइंड आणि नियोजन करता म्हटलं जातं. काय कसं काय नियोजन आहे आज दैवत शेठ?
आज बाईजान आणलाय नाही तर नवीन राणा म्हणून आहे त्या.
नवीन अजून आणले किती? नवीन किती घेतलेत? काय करारावर घेतला.
नाही, ते करारावरती घेतला.
कुठला आहे राणा तो?
वाशिम.
वाशिमचा आहे. आणि बैजाबरोबर कसं काय नियोजन आहे आज?
बाईजान आपल्या सदाभाऊ मास्तर रेठरे माहिब्या.
मित्रांनो, माहिब्या आणि बैजा पळताना दिसणार आहे. सुंदर अशी गाडी पळताना दिसणार आहे. प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीदादा खुटवडे यांचा बैजा आहे आणि दुसरा
राणा आणि अं, भाऊ घोरपडे फडक्यांचा तुफान.
फडकेंचा तुफान, दादा तुफान. बरं, चला, खूप सुंदर असे पैरे केलेत. धन्यवाद दादा. नमस्ते.
नमस्ते.
गाव कुठलं तुमचं दादा?
आरण आरण.
आणि नाव तुमचं?
नाव महेश देशमुख.
बरं, आणि कुणाला घेऊन आलास?
चेंडू आणलाय आज.
मित्रांनो, चेंडू पहिल्यांदाच मला पाहायला मिळाला हा.
हा हा भरपूर मैदानात पळाला आहे, गुलालात आहे.
कुठल्या कुठल्या मैदानात पळाला दादा?
याला मोठ्या मैदानात बी आत याच सेमीला थोडा बाहेर निघतोय आज.
बाहेर निघतोय,
हा क्वार्टर फायनलला राहतोय.
राहतोय. बरं, म्हणजे थोडासा कमी पडतोय सेमी फायनलला.
हा पण हा पेरा चांगला मिळत नाही.
पायऱ्या चांगल्या मिळतात. कुठल्या खांदी हा?
पेरा वायदी लागते, वायदी आपल्याकडे वायदी जरा परिस्थिती गरीब असल्यामुळे वायदी ते आपला बैल चांगला पळतोय.
बर बर, पळू द्या पळू द्या, निश्चित तुम्हाला पैरे होतील.
हा
आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज पायरा आहे कुठला होती?
हां, गुपित आहे.
गोपीचा आहे पेरा, ड्रायव्हर कडे आहे पेरा.
बरं बरं, आणि कितव्या गटात पळणार अंदाज?
अंदाजे दोन तीन चिट्टे द्यायच्या, पण आणखी काय ठरवलं नाही कुठल्या गटात.
बर बरं, कसं बी पळा पण सुंदर पळा आणि तुम्हाला पैरे होत ही ह्या व्हिडिओतनं मी सगळ्यांना.
हा बिगर वायदीची जरा मैदानाला सवय लागावी आणि गरिबाच्या बैलाला उजेडात आणायचं, थोडं मैदानात तुमच्या मार्फत काम व्हावं असं आम्हाला वाटतंय.
बरं बरं, होतं की आता घेतला की घेतला की आता व्हिडिओ.
हा महेश देशमुख.
तुमचं एकदा नाव सांगा दादा. बरं, आणि कुठल्या खांदी पळतो हा चेंडू?
हा डावी खांदी फिट आहे.
आणि गाव कुठलं?
आरण.
आणि मोबाईल नंबर सांगता का? तुम्हाला सांगायची इच्छा आहे.
नव्याण्णव पंच्याहत्तर चोवीस अठरा बासष्ट.
हां, बरं, चला ठीक आहे, तुम्हाला नक्कीच.
चेंडू ही गाजलेला बैल आहे, आसपासच्या गावात माहीत आहे चेंडू सगळ्यांना.
बरं बरं, निश्चित तुम्हाला पैरे होतील दादा. आता ह्या व्हिडिओ टाकतो तुमचं.
ओके.
ठीक आहे, ओके. दादा नमस्ते, तुमचं नाव काय?
कोण काळे
बरं, आणि गाव कुठलं काळे साहेब? विजोरी. बरं, आणि कुणाला घेऊन आलास? मित्रांनो, बाजी हा कुणाबरोबर पळताना दिसेल काय अंदाज दादा?
पैर करे नाव आयला काय माहित ना, वयाचा बैल आहे.
बरं बरं, वाईचा गेला का पायरा?
हा वयाचा पायरा आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शंकर पण आला. शंकरचं गाव कुठलं दादा?
विजोरी.
विजोरी. आणि कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलं आहे.
बरं, चांगलं आहे का? बरं बरं, ठीक आहे, शुभेच्छा तुला. दादा, ह्याचं नाव काय?
माऊली.
माऊली. मित्रांनो, कुठलं गाव माऊलीचं?
बायनाथ एक्सप्रेस विजोरी. विजोरी.
विजोरी. बरं बरं, आणि कुणाबरोबर नियोजन आहे आज?
मा पाखऱ्या.
पाखऱ्या बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा. प्रसिद्ध बैलगाडी मालक ओंकार भेटलेले आहेत आपल्याला. ओंकार, कसं काय नियोजन आहे?
आज आलोय सोन्या घेऊन.
सोन्या होय, पिस्टन का नाही आणले आज?
पिस्टन नाही आज, आराम पिस्टनला झाला.
बरं बरं, आणि सोन्याबरोबर कोण आहे आज?
सोन्यावर आज वाटे अंबरनाथवाल्यांचा बादल आहे.
बादल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सर्जा पण दाखल झालाय मैदानामध्ये आणि हारण्या पण आलाय सत्तर सत्तर. हारण्या सत्तर सत्तरचं गाव कुठलं दादा? नेवासेहून, अहिल्यानगरवर आलाय. बरं बरं, कसं काय नियोजन आहे? अजून कोणती बैल आणलीत?
पहिले आता हाच बैल आणले तिकडून
आणि तो जलवा जलवा कुठला रे?
बरोबर पायरा आहे. जाधववाडी.
जाधववाडीचा जलवा आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नस- नमस्ते. आज कोणती कोणती बैल आणली दादा?
चंदर आणि गाना शेठ.
बरं बरं. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक रमेश आप्पा भाडळे, सोनाई गार्डन यांचा चंद्र आलेला आहे आणि दुसरा कोणता?
गाना शेठ.
गाना शेट. कसं काय नियोजन आहे? चंद्रवर कोण आहे आज?
तीच गाडी.
तीच गाडी, गाना शेट आणि तीच. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.